शिंदेंच्या शिवसेनेची ऐतिहासिक कामगिरी. नमस्कार, MDTV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोली जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. संपूर्ण जिल्ह्याचे आणि राज्याचे लक्ष लागून असलेल्या हिंगोली व कळमनुरी नगर परिषद निवडणुकीत मुख्यमंत्री EknathShinde यांच्या शिवसेनेने विरोधकांना जोरदार धक्का दिला आहे. या दोन्ही महत्त्वाच्या नगर परिषदांवर शिवसेनेने आपले निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले असून दोन्ही ठिकाणी शिवसेनेचेच नगराध्यक्ष निवडून आले आहेत. हिंगोली नगर परिषदेच्या एकूण चौतीस जागांपैकी तब्बल सतरा जागांवर शिवसेनेच्या उमेदवारांनी विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे आमदार संतोष बांगर यांचे बंधू श्रीराम बांगर हे स्वतः नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत, तर नगराध्यक्षपदाच्या अटीतटीच्या लढतीत रेखा श्रीराम बांगर यांनी विजय मिळवत हिंगोलीच्या नगराध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान मिळवला आहे. हिंगोली शहरात शिवसेनेच्या या विजयामुळे कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला आहे. दुसरीकडे कळमनुरी नगर परिषदेत शिवसेनेचा झंझावात पाहायला मिळाला. वीस पैकी तेरा जागा जिंकून शिवसेनेने विरोधकांचे पानिपत केले आहे. येथे अश्लेषा वैभव चौधरी या शिवसेनेच्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या आहेत. या दुहेरी विजयामुळे हिंगोली जिल्ह्यात शिंदे पॅटर्न यशस्वी झाल्याची चर्चा रंगली आहे. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने मिळवलेल्या या अभूतपूर्व यशामुळे कार्यकर्त्यांमध्ये कमालीच्या उत्साहाचे वातावरण असून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात विजयाचा गुलाल उधळला जात आहे.
ठिकाणी कळमनुरी आणि हिंगोली शहरावरती एकतर्फी शिवसेनेचा विजय हा झालेला आहे. वीस पैकी तेरा आणि चौतीस पैकी सतरा आणि दोन्ही नगराध्यक्ष या ठिकाणी शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. हा निवडणूक या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या चरणी हा शिवसेनेचा मावळा अर्पण करतोय. कळमनुरी आणि हिंगोली या दोन्ही ठिकाणी एक हाती सत्ता या ठिकाणी शिवसेनेची आलेली आहे. मी एवढंच सांगेल की हिंगोली जिल्हा शिवसेनेचा एकनाथभाई शिंदे यांचा बालेकिल्ला, हिंगोली जिल्हा शिंदे साहेबाचा बालेकिल्ला. जे ज्या मूलभूत सुविधा माझ्या सर्वसामान्य जनतेच्या आहेत त्या पहिल्या प्राधान्याने तुम्हाला सांगतो की त्यांची स्वच्छतेचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तो आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही.
दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. वसमत ठिकाणी पुढच्या निवडणुकीत आपलं काय प्रतिमा राहणार?
वसमतमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की शिवसेना आणि राष्ट्रवादीची त्या ठिकाणी युती होती आणि त्या ठिकाणी सुद्धा एक हाती सत्ता आमची आलेली आहे.